मग इथं वाळेला कोणाचा सपोर्ट आहे? कोण आहेत हे चोर? त्यांनी पण माझ्या समोर यावं. वाळ्यासारख्या नराधामाला आहे ना, त्याला शिक्षा तर झालीच पाहिजे. तो न्याय नाही भेटला तर माझ्या पद्धतीने मी इथून पुढे काय करेन ते पण सांगू शकत नाही. मग वाळ्यासारख्या नराधामाला तुम्ही मला सांगा, याला याला कठोर शिक्षा, याच्या मुलाला यांनी आजपर्यंत याची गाडी नाही पकडली, याच्या मुलाला शिक्षा नाही झाली, याला शिक्षा नाही झाली. माझे माझे नाव सौ सिंधू रामनाथ पथवे, राहणार राजूर. तेरा तेरा जून दोन हजार तेवीस मध्ये माझ्या सासूबाई सौ अनुसया पथवे, राहणार राजूर, या राज दवाखान्यात चाललेल्या होत्या भोकनळच्या इथं. तर ऊन सकाळी साडेदहा अकराच्या दरम्यान त्या चाललेल्या. ऊन असल्यामुळे सासूबाई संदीप वाळेंच्या दुकानासमोर बदामाचं झाड आहे, त्या झाडाखाली ऊन ऊन होता म्हणून थोडा वेळ बसल्या विश्रांतीसाठी. परंतु त्यांचा मुलगा त्यांची पिकअप घेऊन ती गाडी पुढे जाऊन पुन्हा पाठीमागे आणली त्यांनी. त्यांनी आजीला बघ झाडाखाली बसलेले आहेत हे न बघता डायरेक्ट आजींच्या अंगावर म्हणजे कमरेवर आधी का पहिल्यांदा गाडी घातली, दुसऱ्यांदा पुन्हा पुढे नेऊन परत मागे आणली. तेव्हा दोन्ही पायांवर चाकं गेलेले आजींच्या, दोन्ही पाय हे झालेले, फ्रॅक्चर झालेले. त्याच्यानंतर तिने आरडाओरडा केला आणि वाळेच्याच दुकानात, संदीप वाळेच्या दुकानात एवढे पोरं आमचेच नातेवाईक पोरं आहेत तिथं, जवळजवळ दहा बारा पोरं आमचेच आहेत त्या दुकानामध्ये. आणि यांनी सगळ्यांनी बघितलं, आज भर गल्लीमध्ये एवढा मोठा अन्याय होतोय आजीवर, एवढे असून हे सगळ्यांनी बघितलं. आरडाओरडा केल्यानंतर ते आले, आल्याच्या नंतर त्यांनी वाळेंनी डायरेक्ट आजीला त्यांच्याच गाडीत टाकलं, भोकनळच्या इथं नेलं. भोकनळच्या इथं नेल्याच्या नंतर त्यांनी डॉक्टरांना दाखवलं. डॉक्टर म्हटले मी काही केस घेऊ शकत नाही. परंतु पाठीमागून माझे मिस्टर आजीला सांगितलं होतं का दरवाजा लावून तू पुढे चल, मी येतो बाबा पाठीमागून, नाही का. मग ते गेले पाठीमागून, तर यांनी तेवढ्या त्यांना पोहोचायच्या आधी आजीला गाडीत घातलं, भोकनळ डॉक्टरनी न घेता गाडीत टाकलं आणि बुळे हॉस्पिटलला घेऊन गेले ते अकोल्याला. अकोल्याला नेल्याच्या नंतर तिथं बुळे डॉक्टरांकडे घेऊन गेल्याच्या नंतर त्यांनी डॉक्टरांनी बघितली केस. डॉक्टर बोलले ही तर ऍक्सिडेंटची केस आहे. मग ऍक्सिडेंटची केस आहे तर म्हणे मग आपण काही पोलीस केस वगैरे काय करायची का? तर वाळेने सांगितलं असलं असलं काही नाहीये, आजी आमची, त्यांनी म्हणजे स्वतःवर घेतलं, आजी आमची आहे. मग आमची म्हटल्याच्या नंतर डॉक्टर डॉक्टरांना म्हणे आमची आजी असल्यामुळे तुम्ही विलाज करा. मग आजीचे त्यांनी विलाज तिथं घेतलं. मग असं काही हे केलं नाही, पोलीस केस वगैरे पोरांच्या पप्पांना बी त्यांनी काही सांगितलं नाही, नाही का. आणि मग तिथं दोन तीन दिवसाची ट्रीटमेंट तीन दिवसाची ट्रीटमेंट घेतली. त्याच्यानंतर चौथ्या दिवशी घरी सोडून दिलं. पण त्याच्या आधी डॉक्टरांनी त्यांना सांगितलं होतं का खूप महागडे इंजेक्शन आहेत, ते तुम्हाला घ्यावं लागेल, तेव्हा आजीच्या जखमा भरतील. पण त्या वाळेंनी त्या इंजेक्शनांकडं ते इंजेक्शन देऊन दिलेच नाही. म्हणजे ट्रीटमेंटच्या बाबतीत सुद्धा त्यांनी हलगर्जीपणा केलेला आहे. चौथ्या दिवशी आजीला घरी आणलं. घरी आणल्याच्या नंतर म्हणे बुवा तिथं मलम आम्ही तिथंच विलाज करू नाही का, मग डॉक्टरांच्या इथं का होईना, तिथला खर्च मी म्हणजे पूर्ण खर्च खर्च जबाब खर्चाची जबाबदारी त्यांनी घेतलेली. परंतु घरी आल्याच्या नंतर मलमपट्टीसाठी बोकना डॉक्टरांच्या इथल्या सिस्टर आपल्या घरी येत होत्या, पण त्या मलमपट्टी करायला ते यायच्या, पण आम आमच्या स्वखर्चाने आम्ही ते करत होतो. यांनी आम्हाला रुपया सुद्धा दिला नाही. त्याच्यानंतर दोन तीन दोन दिवसांनी आजींची तब्येत जास्त हे झाली, डाऊन झाली. म्हणून माझे मिस्टर, माझा मुलगा हेमंत आणि जावई संजू मेंगाळ हे तिघही तिथं गेले का बाबा तू बोलला होता ना का मी करल, घरी गेलो तरी मी खर्च करीन असं ते पैसे मागण्यासाठी तिथं ट्रीटमेंटसाठी. तर यांनी धडधडीत नाकार देऊन टाकला का मी काही करणार नाही, मी पैसेही देणार नाही. म्हणजे त्याची जबाबदारी त्यांनी पार पाडलीच नाही. आणि तिथून मग त्यांनी तसं बोलल्यामुळं मग आमच्या पर्याने आम्ही हे केलं आणि ब बाराव्या तेराव्या दिवशीच आजीचं निधन झालं. आता कारण तेवढ्या अवस्थेमध्ये म्हणजे जखमच एवढं लागलेलं होतं, त्याच्यातून यांनी चौथ्या दिवशी तर घरीच आणलीच आणली, पण त्याच्यातून आजीचं काही सुधारणा झालीच नाही. मग आजीच्या मरणाचं कारण काय हे मला सांग सांगायचंय का आजीच्या मरणाचं कारण काय? का याच्या अल्पवयीन मुलांनी आजीच्या अंगावर गाडी घातली, हा मग ही अल्पवयीन मुलाच्या हातात गाडी पालकांनी देणं हे कितपत खरं आहे? हा याच्यावर काहीतरी यांनी हे केलं पाहिजे की नाही, आक्षेप घेतला पाहिजे. आज आज माझ्यावर ही गोष्ट बीतते, हा उद्या दुसऱ्यांवर बी यांनी मुलाला नाही रोखलं, आता अल्पवयीनच होता ना तो, ही काळजी कोणी पालकांनी घ्यायला पाहिजे. बरं ते ठीक आहे, आजीचं निधन झालं तरी सुद्धा आम्ही त्या आजीच्या याच्यामध्ये गोंधळून गेलो. गोंधळल्यामुळं जवळजवळ मी एक पंधरा एक दिवसांनी थोडीसा आज कुटुंबावर एवढा मोठा आघात झालेला आहे आणि त्या आघातातून का होईना मी कशी बशी सावरून पोलीस स्टेशनला गेली तक्रार देण्यासाठी. तक्रार दे द्यायला गेली तिथं साहेबांना बोलली मला असं असं बुवा ह्या व्यक्तीवर हे द्यायचंय, कंप्लेंट द्यायची. साहेबांनी मला जवळजवळ त्या पोलीस स्टेशनमध्ये एक दीड तास बसून ठेवलं. पण मी एवढंच बोलली का म्हटलं, हे बघा, संदीप वाळेला तुम्ही माझ्या समोर बोलवा. साहेब म्हणे येत आत्ता येत येतोय मग येतोय, असा दीड दोन तास घालवले. त्याला काही पोलीस स्टेशनमध्ये हजर केलं नाही. मग नाही हजर केलं, मी तिथून निघून आली पोलीस स्टेशन मधून. ठीक आहे, आल्याच्या नंतर मग घरी आल्यावर थोडस मग मला ते जाणवायलाच लागलं का अरे की हा माणूस तिथं नाही आला, मग भानगड काय. त्याच्यानंतर दोन चार दिवसांनी यांनी माझ्या नावाचा असा गोंगाट उठवला का त्यांना दीड लाख देऊन त्यांचं तोंड बंद केलंय, ताईंला दीड लाख देऊन त्यांचं तोंड बंद केलंय. दुसऱ्यांदा परतही दोन दिवसांनी बोलतोय का ते त्यांना अडीच लाख देऊन त्यांचं तोंड बंद केलंय, कुणाला सांगतोय सत्तर हजार देऊन तोंड बंद केलंय. म्हणजे विनाकारण माझी बदनामी चालू केली ह्या वाळेंनी, संदीप वाळेंनी एवढी जबरदस्त ह्या राजूरमध्ये माझी बदनामी केली, न देताही माझ्यावर हे घाणेरडे शिंतोडे उडवत होता तो. आणि माझं कुटुंब, माझं घर असं आहे का आज अकोला तालुक्यामध्ये पथवे गुरुजी म्हटल्याच्या नंतर पथवे गुरुजींचं नाव लौकिक आहे. आ आणि अशा घरावर समजा तुम्ही घाणेरडे असे शिंतोडे उडवता, तुमच्या आम्ही पाच पैशाला निपतळे नसताना सुद्धा, मग असला अन्याय आम्ही का सहन करू? आ मग अशा गोष्टींना वाचा फोडायची का हे प्रकरण दाबून ठेवायचं? मग मी पुन्हा नाही म्हटलं, आता ही साहेबांनी केस माझी घेतली ना, मी त्याच्यानंतर यांनी असा गोंगाट केला, पुन्हा गेली तरी या सुद्धा लोकांनी माझ्याकडे, त्या पोलीस स्टेशननी माझ्याकडे लक्ष दिलं नाही. शेवटी मी ऑनलाईन केस केली. एक दीड महिन्यानंतर, दीड दीड एक महिन्यानंतर मी ऑनलाईन ही केस टाकलेली. केस टाकल्याच्या नंतर तेव्हा केस कोर्टात गेली. आता जवळजवळ दोन वर्षे होत आहेत माझी केस कोर्टात चालू आहे. मग ही केस कोर्टात चालू असताना सुद्धा त्याच्यावर असं म्हणजे काय म्हणायचं, स्टंट सुद्धा कोणी घ्यायला तयार नाही. या नालायक माणसांनी, ह्या संदीप वाळेंनी कोर्ट सुद्धा मॅनेज केलेले. आ आज कोर्ट असं मॅनेज केलेलं आहे का जे माझे इथं साक्षीदार होते, माझे साक्षीदार सुद्धा यांनी मॅनेज केलेले आहेत. आ मग वाळ्यासारख्या नराधामाला तुम्ही मला सांगा, याला याला कठोर शिक्षा, याच्या मुलाला यांनी आजपर्यंत याची गाडी नाही पकडली, याच्या मुलाला शिक्षा नाही झाली, याला शिक्षा नाही झाली. आज एवढं दोन वर्ष कोर्टात केस चालू आहे तरी सुद्धा ह्या लोकांना मोक असं मोकळं सोडतात. मग याच्या पाठीमाग कोण आहे असा, आ याला एवढा सपोर्ट देणारा? आज नगरला नगरला सुद्धा केस चालू आहे माझी, तिथं एक केसला सुद्धा हजर नाहीये. याचे वकील तिथं येतात, आम्ही प्रत्येक केसला हजर राहतो. इथं राजूरमध्ये मी प्रत्येक केसमध्ये दर याच्यामध्ये हजर राहते. मग हा कुठं लपतोय? मग याचे सगळे मॅनेज केलेले आहेत ना. वर वरतून मला एक तारखेला वकील बोलले म्हणे तुमच्या आजी व तो पोरगाच चालवायला होता का? म्हटलं पोरगाच होता. मग म्हणे नाही नाही म्हणे पोरगा नव्हता. मग मला काय म्हणायचंय, पोरगा नव्हता ना, मग तुमचा ड्रायव्हर होता कोण ते पण मला सिद्ध करून दाखवा. तुम्ही पोर पोरगा नाही म्हणता ना, तुम्ही बघायला आले होते का तिथं? आज एवढ्या भर गल्लीमध्ये, एवढ्या भर चौकामध्ये एवढा मोठा अन्याय आजीवर झालेला आहे, साऱ्या सारी दुनिया बघते. आ मग कोर्टांनी सुद्धा तिथं यावं ना, त्यांना मला मला न्याय द्यायचा नसेल ना तर त्याच्या दुकानासमोर यावा की हे बाजूला कुठं आउटसाईडला कुठं असतं तर मी मी सुद्धा एवढा गोष्टीचा स्टंट घेतला नसता. अरे भर गावामध्ये भर गल्लीत एवढा मोठा एवढी मोठी घटना होती आणि त्या घटनेला तुम्ही असं दाबून ठेवतात, तिला वाचा नाही पडत. आज माझ्यावर झालं, उद्या दुसऱ्यावर होईल. हा वाळ्यासारख्या नराधामाला आहे ना त्याला शिक्षा तर झालीच पाहिजे. पण माझ्या दोन वर्ष झालेत माझी कोर्टात केस चालू आहे, माझ्या केसला मला अन्याय भेटणं, तिथं न्याय भेटलाच पाहिजे. माझ्यावर हा खूप मोठा अन्याय होतोय आणि तो न्याय नाही भेटला तर माझ्या पद्धतीने मी इथून पुढे काय करेन ते पण सांगू शकत नाही. कारण याच्यात याच्यामध्ये वर्ष नाही होत तर माझा मुलगा, आज माझा मुलगा व आजीला वर्ष होत नाही तर माझ्या मुलाचा सुद्धा ऍक्सिडेंट होऊन मृत्यू झालेला आहे. आ म्हणजे एका संकटातून निघाली कुठं नाही दुसऱ्या खड्ड्यामध्ये मी पडते. आ मग आज आज का होईना ह्या लोकांनी मला इथं न्याय द्यावा का इथं माझ्यावर अन्याय करतायत हे? हम्म मग इथं वाळेला कोणाचा सपोर्ट आहे, कोण आहेत हे चोर, त्यांनी पण माझ्या समोर यावं. आणि वाळ्यासारख्याला सारख्या नराधमाला पाठीशी जो घालणारा असेल ना त्याला त्याला पण मग मी काय करल ते सांगू शकत नाही.
तुम्हाला कोणी मदत केली नाही या प्रकरणामध्ये?
आजपर्यंत मला कोणीही मदत केलेली नाही ना राजकारणी मेरे को राजकारणातही माझं काही नाहीये, राजकारण्यांनी कोणी मला मदत केली नाही. मी माझ्या स्वतःच्या बुद्धीने स्वतःच्या हिमतीने आजपर्यंत ही केस इथपर्यंत लढत दोन वर्ष झाले लढते. याच्यात कुणाचाही मला सपोर्ट नाही आणि कुणी माझ्यावर असा आक्षेप सुद्धा घेऊ नये का ह्या बाईला कुणाचा सपोर्ट असेल, त्यांच्या तालामोलावर ही हिला सपोर्ट देऊन ही त्याच्यावर नाचत असेल, असा कुठलाही भाग नाहीये. माझ्या स्वतःच्या हिमतीवर मी ही केस लढते, कारण आज काय आहे का मी स्वतः खंबीर आहे या गोष्टीसाठी, त्यामुळं मला कुणाचीही गरज नाहीये, ना राजकारणी लोकांची ना कुणाची. मला मला परमेश्वराने बुद्धी चांगली दिलेली आहे, त्या बुद्धीचा मी चांगलाच वापर करते, त्यामुळं मला काही कुणाची गरज नाही.
आता तुम्हाला काय न्याय पाहिजे या या मागणीमध्ये तुम्हाला काय न्याय पाहिजे?
मला आता ह्या गोष्टीमध्ये असा न्याय पाहिजे की जिथं अन्याय झालाय तिथं मला न्याय हवाय. का एवढ्या भर गल्लीमध्ये मी परत परत तेच सांगून राहिली का भर गल्लीमध्ये सारी दुनिया बघत होती, आजीच्या अंगावर गाडी घातलेली, जवळजवळ त्याच्या दुकानात एवढे पोरं होते कामाला, सगळ्यांनी बघितले. पोरं काही लाव दूरचे नव्हते, माझ्या जवळचे पोरं होते, माझ्या घरातल्या व्यक्ती होत्या त्या, त्या सुद्धा मॅनेज केलेल्या आहेत. स्वतः माझा दीर होता, त्या व्यक्तीला सुद्धा ह्या वाळेनी मॅनेज म्हणजे पूर्ण सगळ्यांना मॅनेज केले. आणि आजपर्यंत तो प्रत्येकावर असाच दबाव आणतो, यांना पैसे खाऊ घालतो, यांना पैसे देऊन यांना हे करतोय. हा आजही माझा जो रामनाथ भले म्हणून पक्षकार येतो, त्याला बोलवलेलं दोन तीन वेळेस मी नगरला जायला, तर तो पोरगा आजपर्यंत आला नाही, त्याला सुद्धा यांनी मॅनेज करून टाकलेले वाळेनी. आणि आता जे कामाला पोरं आहेत ते सुद्धा म्हणजे आपण विचारायला गेलं ते सुद्धा म्हणजे घरात घरातल्या व्यक्ती माझ्या जवळच्या व्यक्तीत खरं बोलत नाही. हा आजूबाजून सारे लोकच आहेत ना तिथं, सगळ्यांनीच बघितलं होतं ना. हम्म मग तुम्ही सांगा, मग एवढ्या याच्यात हा अन्याय झाला, इथं या अन्यायाला कोण वाचा फोडणार आहे? अरे माझ्यावर एक सर्वसामान्य कुटुंबावर हा अन्याय झालेला आहे, त्याला तुम्ही असं हडप करतायत, उद्या तुमच्यावर झाल्यावर तुम्ही काय करणार आहेत? हम्म आज मी जर हे प्रकरण असंच दाबून ठेवलं, मीडिया समोर नाही आणलं, मीडियाला मीडियावाले आले तेव्हा सुद्धा माझ्यावर दबाव आणून माझ्यापर्यंत मीडियाला पोहोचू दिलं नाही. पण आज ना उद्या मी हा खेळ करणारच होती आणि इथून पुढे अन्याय मला न्याय नाही भेटला ना, मी हा खेळ शेवटपर्यंत करतच राहणार आहे, हे तुम्हाला सांगते. कारण मला इथं अन्याय झाला, इथं मला न्याय हवा म्हणजे हवाच.
अ, वाळेने इतकं मोठं प्रकरण केलंय तर बुवा, काय शिक्षा झाली पाहिजे यांना?
आता आम्हाला मला कसं आहे, कोर्टाकडून न्याय हवाय. न्याय असा हवाय की वा वाळेला आहे ना ही कठोर शिक्षा तर झाली पाहिजे, त्याला अटक झाली पाहिजे. आजपर्यंत वाळेला अटक वगैरे काही झालेलं नाही ना त्याच्या मुलाला ना त्याला. कारण कसं आहे की आजपर्यंत त्यांना कुठलीही शिक्षा न होता ते सही सलामत रागरोसपणाने फिरतात हिंडतात. हा मग आज आज ह्या गोष्टीवर मला सुद्धा तगमग आहे की नाही? मग याला माझ्या डोळ्यासमोर त्याला होऊ द्या ना चांगली कठोर शिक्षा, आणि कोर्टाने मला तो तसा न्याय द्यावाय का सत्य काय आहे आणि असत्य काय आहे ते सिद्ध करून दाखव कोर्टाने पण.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब.
तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.